आकर्षणाचा सिद्धांत हा अतिशय सोप्या भाषेतला सिद्धांत आहे, ज्याचा तुम्ही वापर करून तुमच्या आयुष्यात पाहिजे ते आकर्षित करू शकतात. तुम्हाला आज आता या क्षणी नक्की काय पाहिजे त्याच्यामध्ये अगदी सुस्पष्टता असली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठचेही नकारात्मक विचार नको किंवा अडथळे असलेले विचार नको. जर तुम्ही सुस्पष्ट चित्र बघू शकलात तुम्ही ते आकर्षित करू शकता. आता समजा एखादी व्यक्ती उद्योग व्यवसाय करत आहे, तिच्या उद्योग व्यवसायात अनेक समस्या येत आहेत, संकटे येत आहेत, तिला ग्राहक भेटत नाही किंवा तिची कंपनीची पाहिजे तशी ग्रोथ होत नाही, कामगार तिला नीट भेटत नाही. हे का होतं? इकडे देखील आकर्षणाचा सिद्धांत काम करतोय, पण तो नकारात्मक पद्धतीने करतोय. अशी लोकं आणि अशी परिस्थिती आकर्षित होते जिथे त्या व्यक्तीचं, त्या उद्योजक व्यावसायिक व्यक्तीचं कामच होत नाही. तिकडे सेम दुसरीकडे जेव्हा आपण बघतो ना, दुसरी उद्योजक व्यावसायिक व्यक्ती असते ना, ती प्रचंड आशावादी असते, सकारात्मक असते आणि तिला पाहिजे तसे लोकं भेटत जातात, पाहिजे तसे ग्राहक भेटत जातात, पाहिजे तसे क्लायंट्स भेटत जातात व तिची प्रगती होत असते व ती समृद्ध आयुष्य जगत असते. एक आयुष्यामध्ये सातत्यता असते, अप्स अँड डाऊन जास्त नसतात. मग भले तिचा कर्मचारी वर्ग असू दे, कौटुंबिक असू दे, ग्राहक असू दे किंवा ज्यांनी कंत्राट दिलं ते मोठे उद्योजक व्यावसायिक असू दे, त्यांच्यावर ताळमेळ उत्तम बसलेला असतो. त्याच्यामुळे काय होतं, एक समृद्धता पूर्णपणे आयुष्यात येत असते. असंच नोकरी करताना देखील आहे, असंच खाजगी, व्यावसायिक, सामाजिक, वैवाहिक, कौटुंबिक आयुष्य जगताना देखील आहे. तुम्ही कुठच्या प्रकारचे आयुष्य जगता. आता विवाहासाठी एक जण जोडीदार आकर्षित करायचा प्रयत्न करतो पण नाही होत, तो पूर्णपणे व्यक्ती दुर्लक्षित होऊन जाते. आणि दुसरीकडे एक अशी व्यक्ती असते जी काही करत नाही पण ती सक्षम पद्धतीने लग्न झालेले जोडीदार देखील आकर्षित करते. इकडेच लोकं चुकतात, इकडे ते लोकं विचार नाही करत की आपण कंपनी किती सक्षम ठेवली पाहिजे. जर तुम्हाला लग्नासाठी, विवाहासाठी जोडीदार पाहिजे असेल ना, तुमच्याकडे एक सक्षम कारण आहे ज्याच्यामुळे तुमची कंपनी वाढली पाहिजे होती, पण ती कंपनी कमी का होतात? ती फक्त याच्यासाठी होतात कारण की तुमचा तुमच्यावरती विश्वास नसतो. तुम्ही अगोदरच चित्र बनवलं असतं की नाही मला जोडीदार भेटणारच नाही, आणि तिकडे दुसरीकडे त्या व्यक्तीला एक जबाबदारी नसते पाहिजे असते, फक्त एक शारीरिक सुख पाहिजे असते म्हणून ते आकर्षित करते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय नाही होत म्हणून त्याला लगेच जोडीदार आकर्षित होतात. जबाबदारी असणं वेगळं आणि ही गोष्ट वेगळी झाली. जबाबदारी असणं लाँग टर्म असतं आणि शारीरिक संबंध फक्त एक अतिशय शॉर्ट टर्म असतं. अशा पद्धतीने लोकं एक एक आयुष्य जगत जातात. तुम्हाला नक्की काय पाहिजे ते ठरवा आणि त्यानुसार आयुष्य जगा आणि लाँग टर्मसाठी जगा, शॉर्ट टर्मसाठी आयुष्य नाही आहे. उद्योग व्यवसायात देखील लाँग टर्म ग्राहक असतात. प्रत्येक आपल्या आयुष्यामध्ये मित्र मित्रमंडळी देखील लाँग टर्म असतात, शॉर्ट टर्म खूप कमी असतात. जेवढे लाँग टर्म असतात ना तेवढी आपली ग्रोथ होत जाते. हां, काळानुसार लोकं बदलत जातात ती गोष्ट वेगळी आहे, नवीन लोकं ॲड देखील होतात ती गोष्ट वेगळी आहे. याचा अर्थ असा नाही की आपण संबंध असेच तोडून देत चाललो आहे. परिस्थितीनुसार आपण बदलत जातो आणि ते फायदेशीरच असतं. इथे कोणीही तुम्हाला दोष देत नाही.
जेव्हा आपण ब्रम्हांड बोलतो ना, तिकडे सर्व गोष्टी अमर्याद असतात. तिकडे फक्त तुम्हाला प्रॉपर कनेक्ट व्हायचं आहे. ते कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ध्यान करा, तुम्ही सकारात्मक जीवनशैली ठेवा, आहार प्रॉपर ठेवा, सकारात्मक संगतीत राहा, नसेल तर गुरु किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली राहा. तुम्ही आरामात तुम्ही सक्षम आयुष्य जगतात, कंपनी सक्षम करतात, ब्रह्मांडासोबत कनेक्ट होतात व तुम्ही तुम्हाला पाहिजे ते मिळवून घेता. व्यक्ती चांगली असू दे किंवा वाईट असू दे, त्याची काही घेणं नाही. हा सिद्धांत आहे. हा जसा सूर्य सर्वांना प्रकाश देतो ना, तसा हा सिद्धांत काम करतो. जो योग्य पद्धतीने वापर करेल त्याला ते सर्व काही भेटत जाईल. तुम्हाला नक्की काय पाहिजे ते पहिलं तुम्ही ठरवा व तुम्ही ते घेऊन जा. याला काय पाहिजे, त्याला काय पाहिजे, हे काय ते काय, अंतर्मनात तुम्ही द्वंद्व ठेवू नका. क्लिअरिटी, तुम्हाला कसं आयुष्य पाहिजे तसं आयुष्य निवडा व जगा. शंभर टक्के तुम्ही तसं आयुष्य जगाल. जर मध्ये आडकाठी आणली, कंपन्या तुटतील व नकारात्मक कंपन्या चालू झाली तर त्याचे परिणाम अजून वाईट होत जातात. आकर्षण सिद्धांतमध्ये सकारात्मक विचार करणे आलं, व्हिज्युअलायझेशन आलं, सकारात्मक भावना निर्माण करणे आलं, स्क्रिप्ट रायटिंग पण आलं. हे संमोहनामध्ये देखील येते स्क्रिप्ट रायटिंग. नंतर तुमच्याकडे प्रार्थना आली, आभार व्यक्त करणे आलं. हे सर्व आकर्षण सिद्धांतामध्ये येतं. अतिशय सोपा, म्हणजे एक प्रकारे टूल्स आहेत, तुम्हाला त्याचा फक्त प्रॉपर वापर करायचा आहे. एक्झॅक्ट तुम्हाला काय पाहिजे, का पाहिजे. असं जेव्हा माझ्याकडे अनेक लोकांच्या इन्क्वायरीज येतात, सर मला हे शिकायचं आहे, पण का शिकायचं आहे, ते कधीच सुस्पष्ट नसतात. हां, पण त्याच्यामध्ये खूप म्हणजे अतिशय ठराविक लोकं असतात, क्लिअर असतात. याच्यामध्ये मी कधी जज करत नाही हे चांगलं ते वाईट, कारण की मला माहिती आहे या जगामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत, आपण कोणीही कोणाला अडवू शकत नाही. ते सर बोलत सर मला हे पाहिजे, ते प्रयत्न करतात, ते घेऊन जातात आणि द्वंद्वामध्ये अडकतात ना, हे असं ते तसं, ते त्याच्यामध्ये अडकून राहतात व ते आयुष्य जगणंच सोडून देतात. जर नैसर्गिकरित्या तुमच्याकडे एवढं सुंदर शास्त्र आहे, जर तुम्हाला त्याचा वापर करायचा तर पूर्णपणे करून टाका व आयुष्य जगायला सुरुवात करा. आपण आज आहोत की उद्या नाही हे माहिती नाही, काय होऊ शकतं ते माहिती नाही, पण आपण प्रत्येक क्षण जेव्हा जगतो ना तेव्हा आपलं भविष्य ॲक्च्युअलमध्ये उज्ज्वल होऊन जातो. जर तुम्ही अशा आयुष्यात राहिला ना की जिथे क्लॅरिटी नाही आहे, मग तुमचं भविष्य देखील क्लिअर नसणार आहे. वर्तमान काळ क्लिअर ठेवा, तुमचा शंभर टक्के भविष्य क्लिअर असेल. नेहमी लक्षात ठेवा, एकदम सरळ वाढलेलं झाड देखील कापलं जातं आणि एकदम वाकडे तिकडे वाढलेलं झाड देखील कापलं जातं. तुम्हाला मध्यम मार्ग वापरायचा आहे आणि त्याच्यानुसार आयुष्य जगायचं आहे. तुम्हाला परिस्थितीनुसार, काळानुसार आयुष्य जगायचं आहे आणि व बदलत जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला असेच लोकं पाहिजे की ज्याच्यामुळे तुमची प्रगती होईल आणि शंभर टक्के होते. अशा पद्धतीने सर्वांची प्रगती होत जाते व सर्वजण सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगतात. जर इथे एका दुसरी निगेटिव्ह व्यक्ती आली ना, संपूर्ण चेन सिस्टम ही कोलॅप्स होऊन जाते. एक लक्ष ठेवा, एकटा व्यक्ती आयुष्य जगत नाही. माझ्याकडे असे देखील लोक आहेत की जे एकटे राहतात, पण ॲटलिस्ट ते गुरुच्या म्हणजे माझ्या तरी संपर्कात आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाची गरज लागते, एखाद्या व्यक्ती तरी लागते. आणि जर इकडे तुम्ही सकारात्मक व्यक्ती ठेवली तर तुम्ही तुमचं आयुष्य पूर्णपणे जगाल. भले तुम्ही एकटे जरी जगत असणार, तुम्हाला माहिती आहे आपल्या पाठीशी कोणतरी आहे म्हणून.
तुम्ही ठरवा तुम्हाला नक्की काय पाहिजे ते, सुस्पष्ट चित्र काढा व तुम्ही त्या दिशेने जा. जर तुम्हाला काही कन्फ्युजन वगैरे असतील, काही हे असतील, तुम्ही मला संपर्क करू शकता. इकडे तुमचे कन्सल्टिंग, काउन्सिलिंग सगळं केलं जातं आणि कोर्सची गरज असेल कोर्स शिकवला जातो, त्या तुमच्याकडनं तयारी करून घेतली जाते. काही विशेष कोर्समध्ये ठराविक कालावधी देऊन तुमच्याकडनं त्या गोष्टी करून घेतल्या जातात. अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता, नाहीतर तुम्ही स्वतःहून देखील प्रयत्न करा. पहिला स्वतःहून प्रयत्न करा, नंतर आपण बाकीचं सर्व काही बघू शकतो. आणि इकडे आमच्या इकडे गोपनीयता एकदम स्ट्रिक्ट असते, त्याच्यामुळे तुम्ही आरामात व्यक्त होऊ शकता व तुम्हाला जसं आयुष्य पाहिजे तसं आम्ही तुम्हाला पूर्णपणे घडवून देतो. हा, फक्त काही नियम असतात ते मोडायचे नसतात, कारण की हा सिद्धांत जर पॉझिटिव्हरित्या काम करतो ना, निगेटिव्हरित्या देखील काम करतो, हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्ही काही नियम चुकवले ना, प्रचंड निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये येण्याची शक्यता असते. हे मी स्वतः लोकांना चुकताना बघितलं. ज्यांना मी यशाच्या शिखरावरती घेऊन गेलो, त्यांची एक चुकी त्यांना पूर्णपणे खाली घेऊन आले, ते अजूनपर्यंत उठू शकले नाही. काहींना मी प्रॉपर सेट करून दिलं, पण त्याच्यामध्ये त्यांनी प्रॉपर गायडन्स नाही ठेवलं, मार्गदर्शन नाही ठेवलं, म्हणजे मेंटेनन्स नाही ठेवलं. नंतर अचानक काही वर्षानंतर त्यांची अधोगती चालू झाली व ती शेवटी शेवटपर्यंतच घेऊन थांबली. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये फक्त तुम्हाला एकदा डेव्हलप व्हायचं आहे, नंतर फक्त मेंटेनन्स ठेवायचं आहे, नंतर बाकीचं तुम्हाला काही करायची गरज नसते. आयुष्य बघता बघता कसं आपण पूर्णपणे जगून जातो ते कळतच नाही. आणि एकदा तुमची जीवनशैली झाली की मग विषयच संपला. म्हणजे पाहिजे ते म्हणजे पाहिजे ते आकर्षित करू शकता. पैसा पाहिजे तो आकर्षित होईल, जोडीदार पाहिजे तो आकर्षित होईल, यश पाहिजे ते आकर्षित होईल, कंपन्यांचे मालक बनायचे ते आकर्षित होते. काही केसेस अशा होत्या की ज्यांच्याकडे काहीच नव्हतं, ते परदेशी गेले, मुलीसोबत लग्न केलं, त्याच्या वडिलांनी त्याची कंपनी नावावरती केली. आम्हाला शॉक बसला की या व्यक्तीचं असं होतं कसं. अगोदर मला वाटलं माझ्या परिसरात अशा एक दोन केसेस आहे, नंतर जेव्हा महाराष्ट्रातून अशा अनेक केसेस आल्या तेव्हा कळालं की कितीतरी लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडत असतात. आज मी हा व्हिडिओ बनवतोय या महाराष्ट्रात किंवा या पृथ्वीवरती, या मुंबईमध्ये कितीतरी ठिकाणी चमत्कार घडत असतील हे आपल्याला माहिती असतं काय? नाही, आपल्याला आपल्या जवळपासच माहिती असतं. मला देखील जेवढी माहिती मिळते, जेवढे माझ्या संपर्कात आहे, या नाही तर मार्गाने संपर्कात येतात किंवा जे जे गुरु माझ्या संपर्कात आहेत ते त्यांच्या शिष्याचे अनुभव शेअर करतात, तेव्हा मला ते कळतं. आता कळालं की तुम्ही मिराकल आयुष्य जगू शकता आणि ॲक्च्युअलमध्ये अमर्याद आयुष्य आहे. तुमच्या आयुष्यात हे घडत नाही याचा अर्थ असा नाही की दुसऱ्याच्या आयुष्यात पण नसेल घडत म्हणून. जर तुम्ही कर्जबाजारी आहात ना, दुसऱ्याकडे अक्षरशः पैशाचा पाऊस पडतो. मी अशी देखील लोकं बघितली, दोन चार तास काम करून वर्षभराची कमाई घेऊन जातात. मुंबईमध्ये माझ्या संपर्कातले जर चार पाच लोकं असतील तर विचार करा माझ्या संपर्कात नसलेले किती लोकं असतील ते. आणि अशा भारताचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला तर किती लोकं निघतील ते. म्हणून बोलतो समृद्ध लोकांची कमी नाही आहे, तुम्हाला फक्त त्या मार्गाने जायचं आहे. तुम्ही शंभर टक्के सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगतात. तुम्ही पाहिजे ते आकर्षित करून आयुष्य जगू शकता. एकच आयुष्य भेटलं, एन्जॉय करत जगा. एन्जॉय करणं याचा अर्थ असा नाही की आपण काय बेकायदेशीर वगैरे काय काम करतो ते. तुम्हाला जे पाहिजे ते याच्यामध्ये प्रॉपर सर्व गोष्टी आल्यात. पण ज्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी भरली असते ना, ते बोलतात ना हे तू चुकीचं वागलं, ते तू चुकीचं वागलं. सरळ नियम आहे, कमजोर ज्यांची कंपनी असतात ना, त्यांच्याकडनं शक्तिशाली कंपनी असलेले सर्व काही घेऊन जातात. का? कारण की कमजोर कंपनी आपोआप शक्तिशाली लोकं शोषून घेत असतात. हे मी अनेकदा प्रयोगाद्वारे देखील दाखवलेलं आहे. जेव्हा माझ्याकडे एक महिलांचा ग्रुप आला होता तेव्हा त्यांनी प्रत्यक्षात बघितलं की कमजोर कंपनी कशी काम करत, कसे आकर्षण काम करत असतात. तेव्हा त्यांना अक्षरशः शॉक बसलेला आहे, कारण की त्याच्यामधली एक मोठी सायकोलॉजिस्ट देखील होती. ते बोलले असं खरंच होतं कारण त्यांनी मग काही शिष्यांचे अनुभव शेअर केले तेव्हा मला शॉक बसला. मग ते निनावी शेअर केले की अशा घटना आम्ही ऐकल्या आहेत म्हणून. बोललो हे असं पण घडतं, हे मला पण देखील माहिती नव्हतं, कारण की प्रत्येक अनुभव माझ्याकडे येत नसतात. अशा पद्धतीने आपल्या आजूबाजूला आयुष्य घडत असतं. आणि म्हणून सांगतो, तुम्ही अमर्याद आयुष्य आरामात जगू शकतात. तुम्हाला फक्त स्वतःवरती काम करायचं आहे व पुढे पुढे जात जायचं आहे. एक लिमिटपर्यंत पोचला तेव्हा तुम्ही तज्ज्ञांची मदत घ्या, तुमची पुढची वाटचाल आरामात होते. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील ते मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद. अश्विनी कुमार.